SANGLI police मुख्यालयासमोर पाण्याच्या टाकीजवळ असणाऱ्या पानटपरीवर आज अन्न व औषध प्रशासनाने कारवाई केली. प्रतिबंधित असलेली सुगंधी तंबाखू गुटख्यावर कारवाई करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू होते. 3 पानटपऱ्यांचा समावेश असल्याचे समजते आहे. सुमारे 8 ते 10 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की गुटखा, सुगंधी तंबाखूला महाराष्ट्रात बंदी आहे, परंतु महाराष्ट्रात त्याची खुलेआम विक्री करण्यात येते आणि यासाठी अन्न व औषध प्रशासनाकडून कारवाई सुरू आहे. आज दुपारी विश्रामबाग चौकातील 3 पानटपऱ्यांवर कारवाई करण्यात आली. 3 चालकांना विश्रामबाग पोलीस ठाण्यात आणण्यात आले होते. त्यांच्याकडून 8 ते 10 हजारांचा गुटखा जप्त करण्यात आलेला आहे. यातील काही टपरी चालकांवर दुसऱ्यांदा कारवाई झालेली आहे. विश्रामबाग पोलीस पुढील तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Vishrambag.